बातमी नवी मुंबईतून येते. ऐरोली रेल्वे स्टेशन परिसरात सिलेंडरचा स्फोट झालाय. खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दलाकडून आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात आलंय. अनधिकृत खाद्यपदार्थांच्या स्टॉलचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्तानं ऐरणीवर आलाय. ठाणे बेलापूर मार्गावरील ऐरोली रेल्वे स्टेशन बाहेर लागणाऱ्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे आणि या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, कोणीही जखमी झालेलं नाहीये. ऐरोली रेल्वे स्टेशन परिसरात सिलेंडरचा स्फोट झालाय. खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झालाय. अग्निशमन दलाकडून आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. तर अनधिकृत खाद्यपदार्थांच्या स्टॉलचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. ट्रान्स हार्बर मार्गावरील ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर माइंड स्पेस कंपनी समोर ऐरोली पूर्व आणि पश्चिमेकडे जाण्या येण्यासाठी भुयारी मार्ग आहे आणि या भुयारी मार्गाच्या बाहेरील ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर रात्रीच्या वेळेला खाद्यपदार्थांच्या गाड्या लागतात आणि येथील एका चायनीजच्या बंद असणाऱ्या गाडीतील सिलेंडरमध्ये गळती झाल्यानं अचानक सिलेंडरनं पेट घेतला. काही क्षणातच या सिलेंडरचा स्फोट झाला. सिलेंडरमधील वायू गळतीमुळे स्फोटानंतर संपूर्ण गाडीनं पेट घेतला आणि यावेळी घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी सामाजिक कार्यकर्ते अमित पद्माकर यांनी तातडीनं घटनेची माहिती अग्निशामक दल आणि पोलिसांना दिली आहे.